स्वागत आहे ज्ञानगंगा या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये आपण आपल्याला तुम्हाला रामलिंग जे सोलापूर जिल्ह्यामध्ये एक प्राचीन असं महादेवाचं मंदिर येतं, या ठिकाणी आपण आज आलेलो आहे. हे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी वानर आपल्याला बघू शकता. रामलिंग या ठिकाणी खूपच आपल्याला वानर बघायला भेटतील. <coughs> हे असे डोंगर कपारीमध्ये असं हे एक असं प्राचीन असं महादेवांचं मंदिर या ठिकाणी आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य असं की भगवान श्रीरामचंद्र आणि जेव्हा वनवासाला निघाले होते <coughs> त्यावेळेला या ठिकाणी त्यांनी भेट दिलेली होती. असा या मंदिराचा प्राचीन असा वारसा लाभलेला आहे. या ठिकाणीच रामकुंड पण आपल्याला बघायला भेटतो की ज्या ठिकाणी आपल्याला भगवान श्री रामचंद्रांनी बाण मारलेला आपल्याला दिसून येईल. हे असं अशा प्रकारे मंदिराला उतरण्यासाठी या पायऱ्या आपल्याला दिसून येतील. सर्व प्रकारे आपल्याला हे वानर आपल्याला दिसून येतील. काही पण भाविकांनी दिलेले खाण्याचा प्रयत्न हे करतात. चला तर आज आपण मग पूर्णपणे महादेवाच्या मंदिराचं पण दर्शन घेऊया आणि कडेला जे निसर्गरम्य ठिकाण आहे, धबधबा आहे, तो सर्व प्रकारे आपण आज बघणार आहोत या ब्लॉगमध्ये. हा खालचा परिसर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल, मंदिराच्या खालील भागातला. ही अशा प्रकारचे वानरं, माकडे या ठिकाणी फिरत असलेले आपल्याला दिसून येतील. भाविकांनी दिलेले असतील, हरभरे असतील, फुटाणे असतील, केळी असतील, असे अनेक प्रकारचे पदार्थांचा ते वेळोवेळी आस्वाद घेत असतात. या अशा प्रकारे हे खोल प्रकारे दरीसारखं आपल्याला या ठिकाणी दृश्य बघायला भेटेल. हा नारळ खात असलेला दिसून येईल. हे अशा प्रकारचा परिसर आहे हा मंदिराचा. चहुबाजूनी आपल्याला अशा प्रकारे हा मंदिर दिसून येईल. आपण खाली उतरत आहे. पूर्ण असं उंच असं खोलमध्ये असं हे मंदिर आपल्याला पाहायला भेटेल. हे मंदिराचं शिखर आपल्याला बघायला भेटेल लांबूनच. हा मंदिराचा पूर्णपणे परिसर असा हा चौकोनी आकाराचा आपल्याला दिसून येईल. आपण हळूहळू खाली उतरत आहेत. या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये असो किंवा सोमवारी असो किंवा अनेक ज्या तिथी असतात या ठिकाणी भरपूर प्रमाणात या ठिकाणी गर्दी आपल्याला दिसून येईल. प्रसिद्ध असं हे तीर्थक्षेत्र आपल्याला बघायला भेटून येईल. ठिकाणी भगवान श्री प्रभू रामचंद्रांनी या ठिकाणी भेट दिल्यामुळं याला रामलिंग असं मंदिराला नाव पडलेलं आहे.
संपूर्ण परिसर तुम्हाला या ब्लॉगमध्ये आपल्याला पाहता येईल. आपण त्यामुळेच हा व्हिडिओ एक हळूहळू बनवत आहोत, परंतु सर्व प्रकारची माहिती संपूर्ण भारतभर पोहोचावी या उद्देशानं हा आपण व्हिडिओ बनवत आहोत. मंदिराच्या समोरल्या भागामध्ये या ठिकाणी काही आपल्याला दुकानं दिसून येतील. या ठिकाणी नारळ असेल किंवा खेळण्याचं साहित्य असेल विक्रीसाठी उपलब्ध असतं या ठिकाणी. या ठिकाणी नारळ वगैरे हार वगैरे आपल्याला भेटून जातात. या ठिकाणी बेल वगैरे भेटून जातात, पेढे वगैरे भेटून जातात या ठिकाणी. आता आपण हा थोड्याच वेळात मंदिरामध्ये पण प्रवेश करणार आहोत. प्रथम आपण मंदिराचा दर्शन घेणार आहोत अंदर आत जाऊन, त्यानंतर बाहेरचा परिसर फिरून आपण पुन्हा नंतर दर्शनबारीला थांबूया. असा आपण एक प्रकारचा कार्यक्रम आखता येईल आपल्याला या ब्लॉगमध्ये. हे मंदिराचं प्रवेशद्वार आपल्याला बघता येईल आपल्याला. या प्रवेशद्वारातून आपण एंट्री मंदिरामध्ये करू शकतो. या ठिकाणी चपलेचं स्टँड आहेत. महाशिवरात्रीनिमित्त या ठिकाणी भरपूर प्रमाणात लोक आलेले होते. हा जवळजवळ महाशिवरात्रीचा हा दिवस आहे. हा ब्लॉग बनवत आहेत आपण या ठिकाणी त्यावेळी. हा आपण मंदिरामध्ये आता प्रवेश केलेला आहे. चहूबाजूने अशा प्रकारे हा मंदिराचा परिसर आहे. मधोमध असं मंदिर आपल्याला दिसून येईल, मुख्य गाभारा वगैरे. मी तुम्हाला फिरून एक वेळेस दाखवतो. या ठिकाणी नारळ फोडण्याचं ठिकाण आपल्याला बघता येईल. या ठिकाणी नारळ फोडले वगैरे जातात मंदिरासाठी. या ठिकाणी हा दीप कंटिन्यू चालू असतो. या ठिकाणी आपण असं गोल फिरून थोडं तुम्हाला दाखवतो. ह्या समोरील बाजूला आपण आता आलेलो आहे. अशा प्रकारे हा कडून परिसर आहे. विश्रांतीसाठी पण भाविक बसू शकतात. हा असं प्रकारचं गोल असं प्रकारे हे मंदिर आपल्याला बघता येईल. हे मंदिराचा कळस अशा प्रकारे हे एक असं भव्य दिव्य असं प्राचीन असं रामलिंग मंदिर आपल्याला बघता येईल. आपण आता थोडं बाहेरल्या बाजूला जाऊन येऊया. तुम्हाला मी बाहेर जो निसर्गरम्य परिसर आहे, जो श्रावण महिन्यामध्ये खूपच आकर्षक असतो. सध्या पावसाचे दिवस नसल्यामुळे हा धबधबा थोडा कमी आहे, नाहीतर या ठिकाणी पूर्ण पाणी असतं. आता आपण ज्या ठिकाणी उतरत आहोत त्या ठिकाणी पूर्ण भाग पाण्याने भरलेला असतो. हा संपूर्ण मंदिराच्या कडेनं पाणी असतं. श्रावण महिन्यामध्ये आकर्षक असं या ठिकाणी निसर्गरम्य परिसर आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो. आता जी गर्दी दिसत नाही त्या ठिकाणी माणसांना उभं राहायला सुद्धा जागा नसते, इतकी गर्दी श्रावण महिन्यामध्ये आपल्याला बघायला भेटेल. चला तर आज आपण जो मेन धबधबा आहे या ठिकाणी, या धबधब्याकडे आपण वाटचाल करूया. हा धबधबा पाहूया आपण, त्या ठिकाणी थोडे पाय वगैरे धुवूया आपण. या ठिकाणीच वरून भगवान श्रीरामचंद्रांनी ज्या ठिकाणून पाणी पिण्यासाठी बाण मारला होता त्या ठिकाणून रामकुंडातून पाणी या धबधब्यामध्ये येत असतं. हा मी तुम्हाला व्यवस्थित प्रकारे दाखवून देतो. प्रत्येकजण या ठिकाणी जात आहे, धबधब्याकडे बघून पाय धुवूनच नंतर दर्शनाला जातात लोक. या ठिकाणी आपल्याला कंदमुळे सुद्धा खायला भेटतात, कारण की कंदमुळे विक्री करणारे लोकसुद्धा या ठिकाणी भरपूर असतात. या ठिकाणी हा धबधब्याच्या ठिकाणाजवळ आपण निघालेलो आहे. तुम्हाला आता समोर बघता येईल या ठिकाणी धबधबा आहे. हा सध्या धबधबा बंद आहे, पण आपण थोडं थोडं पाणी येत आहे. आपण नंतर आपण त्या ठिकाणी जाणार आहोत समोर पण. समोर जाऊन आतमध्ये जाऊन आपण पण धावणार आहोत, तुम्हाला दाखवणार आहोत, संपूर्ण माहिती देणार आहोत की कशा प्रकारे हा धबधबा आहे. सध्या पाऊस नसल्यामुळं या ठिकाणी हा कोरडा पडलेला आहे, तरीसुद्धा काही प्रमाणात वरून पाणी येत आहे. बघू शकता तुम्ही हा असा हा प्रकारचा धबधबा आहे. मी तुम्हाला पुढं जाऊन दाखवणार आहे धबधबा. सध्याला तुम्हाला नजरेस पडला नसेल, अजून पडेल काही वेळातच. ही दर्शनाला आलेली सर्व भाविक मंडळी आपल्याला दिसून येईल.
आपण आत जाण्याचा प्रयत्न करूया थोडा थोडा, जेणेकरून आपल्याला तो धबधबा व्यवस्थित बघता येईल. अशा प्रकारे इथून वरून अशा प्रकारे जाता येतं रामकुंडाकडे. साईटवरून जाता येतं त्याला, साईटवरून जागा आहे.
टडांग कटाडांग टडांग.
हां, आता तुम्हाला मी दाखवत आहे, आपण जवळ आलेलो आहे आता धबधब्याच्या. या ठिकाणी वरून अशा प्रकारे ह्या गुफेमधून पाणी पडत आहे वरून.
असं सर जरा
एक या ठिकाणी तो गुफा आहे, वरून पाणी येत आहे रामकुंडातून. आणि त्या ठिकाणी एक छोटी पिंड आहे महादेवाची, त्यावर या ठिकाणी पाणी पडत आहे. इथं कंटिन्यू आहे पाणी पडत राहिलेलं आहे, तो बंद वगैरे वाहिलेला आहे. आपण या ठिकाणी गुफेमध्ये पण जाऊ शकतो वर. तर या ठिकाणी गुफेमध्ये निघाले आहेत, तुम्हाला मी दाखवतो. गुफेमध्ये वर गेल्यानंतर आपल्याला वरून पाणी येत असलेलं बघायला भेटेल या ठिकाणी.
श्री महाकाल.
या ठिकाणी अभिषेक घातला जात आहे महादेवाला.
जय
या ठिकाणी पाणी अर्पण केलं जात आहे. वरून पाणी येत आहे, फक्त हात लावून या ठिकाणी आपली अभिषेक या ठिकाणी पूर्ण होत आहे पाण्याद्वारे.
चालू आहे शूटिंगच घ्या. थांबा थांबा.
हा पूर्ण परिसर भरलेला असतो. अशा प्रकारे ह्या गुफेमध्ये आपल्याला जाता येतं. हा जी गुफा आहे, जास्त पाणी असल्यानंतर इथे जाणे शक्य होत नाही, परंतु सध्या पाणी कमी असल्यामुळे या ठिकाणी जाणे शक्य आहे. फक्त त्या गुफेतून वरून पाणी येत आहे, कंटिन्यू या ठिकाणी पाणी येत राहते. चला तर आपण आज जाऊया दर्शनाला,
हा काढू,
महादेव दर्शन घेऊया. आता आपण दर्शन रांगेमध्ये राहून आपण प्रथम ज्या ठिकाणी आलो ह्या कारणासाठी तिथे दर्शन घेऊया महादेवाचं.
वाळल्यावर काढू. कशाला वाचते साधू ना, थांबा तुला.
आज पावन असा महाशिवरात्रीचा दिवस आहे. या ठिकाणी हा पाठीमागील बाजूचा परिसर आहे हा मंदिराच्या. <clears throat> या ठिकाणी एक प्रवेशद्वार आहे बाहेर निघण्यासाठी पण. त्या ठिकाणी पण पाया पडू शकतो आपण. तर पूर्ण पाय वगैरे धुवून प्रसन्न होऊन आता आपण दर्शनासाठी निघालेलो आहे.
आतमध्ये चला, चला आतमध्ये.
या ठिकाणी आपण दर्शन बारीमध्ये उभे राहू शकतो.
हा.
अशा प्रकारे
चला, दर्शन होतंय.
दर्शनबारी लागलेली आहे या ठिकाणी. हे मंदिराचा परिसर आपल्याला समोरून हा दिसून आतून कशा प्रकारे बाहेरला परिसर दिसत आहे आणि दाखवत आहे तुम्हाला. हा मंदिरातला आतला परिसर आहे दर्शनद्वार. हळूहळू भाविक बाहेर पडत आहेत दर्शन घेऊन. हा नंदी आहे समोरील, आपण नंदीचं दर्शन घेऊ शकतो या ठिकाणी. या ठिकाणी आपल्याला
बरं उभा राहायचं.
जटायू समाधी या ठिकाणी आपल्याला पाहता येईल. जटायू समाधी आहे. तुम्ही रामायण जर ऐकलं असेल तर त्यामध्ये जटायू नावाचा पक्षी आपल्याला या ठिकाणी पात्र दिसून येतं. ते पात्राचं या ठिकाणी समाधी आपल्याला या ठिकाणी दिसून येते. भव्य असा प्राचीन वारसा या ठिकाणी या मंदिराला लाभलेला आहे. भगवान श्री प्रभू श्रीरामचंद्रांना गेल्या 14 वर्ष वनवास झाला होता. अयोध्येमध्ये त्यावेळी दक्षिण सगळीकडे फिरत असताना या ठिकाणी त्यांचा संचार झालेला होता.
नारळ ओवाळायचं, नारळ बाहेर न्यायचं.
आता थोड्याच वेळात आपण मंदिराच्या आतील गाभाऱ्यामध्ये पण प्रवेश करणार आहोत, जेणेकरून आपल्याला मूर्तीचं दर्शन घेता येईल. आपण मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केलेला आहे. अशी महाशिवाई महादेवाची अशी प्राचीन अशी मूर्ती आपल्याला महादेवाची पिंड पाहता येईल. या ठिकाणी आपण दर्शन घेऊ शकतो महादेवाच्या पिंडीचं.
ए, प्रदक्षिणा हाणत नसते ती.
साक्षात भगवान प्रभू श्रीरामचंद्रांचा पावन स्पर्श लाभलेला हा असं मंदिर आहे. आपण दर्शन घेऊन बाहेर आलेलं आहे आता सध्या, कारण की गर्दीमुळे त्याला जास्त वेळ थांबता येत नाही आतमध्ये. या ठिकाणी पूर्ण असा हा मंदिराचा मस्त असा रमणीय असा परिसर आहे. या ठिकाणी ही ज्योत कंटिन्यू या ठिकाणी चालू असते मंदिरामध्ये. ह्या अशा प्रकारे बाहेरल्या भागात येऊ शकतो आपण. मंदिराच्या साईडल्या बाजूला या ठिकाणी कंटिन्यू पाणी असतं, पण सध्या पाणी नाही आहे. या ठिकाणी वानेर आहेत, या ठिकाणी हरभरे खात आहेत वानेर.
लांब की कुठं ना खाऊ घाल त्याला.
भरपूर प्रकारची अनेक प्रकारची माकडे या ठिकाणी आपल्याला पाहता येईल की माकडे यातील येथील घाबरत नाहीत, परश जवळ येतात, माणसांच्या जवळ वगैरे येतात, घेऊन वगैरे जातात खायला दिलेलं. बघा हा कसा प्रकारे खात आहे हरभरे, अतिशय आनंद पद्धतीने खात आहे हातातच दिलेलं.
फुटाणं आणले आहे बाळा.
परंतु जास्त लोकांची गर्दी झाली तर ते पळून जाण्याचा प्रयत्न करतात.
पिशवी टाक खाली तिकडे.
हा मग अशा प्रकारे हे पळून जातात.
पिशवी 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 ठेव की तिथं. पिशवी काय वागवतोय, काय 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 माहित.
बघा हा असा एकदम रमणीय असा परिसर आहे. पावसाळ्यामध्ये खूपच आकर्षक हा परिसर दिसून येतो.
सगळ्यांचा व्हिडिओ निघत होता अपरा सगळे एक वेळ फुटानं पिशवीला घाबरलं. पिशवी ठेव की तिथं काय पिशवी.
या ठिकाणी
नाही आपण काय.
वेगवेगळ्या प्रकारचे दोरे पण बांधले जातात. या ठिकाणी महाकालचा हा दोरा बांधला जात आहे.
मी तुम्हाला दाखवतो या प्रकारे अशा सुभोग्य पद्धतीने हा दोरा बांधला जातो. महाकालीला हा अशा प्रकारचा दोरा बांधलेला आहे.
बम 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 बोल.
हे मंदिर आपल्याला अशा प्रकारे पाहता येते. नमस्कार, thank you for watching.